नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चार दिवसाच्या चार रेसिपी. त्या म्हणजे नाश्ता किंवा मुलांना तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता अशा झटपट अशा रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम पहिली रेसिपी आपल्याला पाहायची आहे ती मुरमुऱ्याचा उत्तप्पा. तर ही युनिक अशी रेसिपी आहे. तर इथे एक कढई घेतली आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर पाणी छान असं उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी मुरमुरे घालून घ्यायचे आहेत. मुरमुरे घातल्यानंतर छान अशी पाण्याला उकळी काढून घ्यायची अशा पद्धतीने इथे जसं दाखवते व्हिडिओमध्ये तसं छान अशी उकळी काढून घ्यायची. मुरमुरे छान असे नरम पडले पाहिजेत. नरम पडल्यानंतर आपल्याला हे मुरमुरे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेतलेत. मुरमुरे काढून घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घेतलेत. छान असे थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतले आणि त्यामध्ये हे मुरमुरे घालून घ्यायचे. मुरमुरे घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटीवर रवा घालायचा आहे. तर रवा इथे तुम्ही कोणताही घालू शकता, बारीक घाला, जाड घाला, कोणताही घाला. इथे अर्धी वाटीभर दही घालायचं आहे आणि इथे अर्धी वाटीभर पाणी घेतलं आहे. ते थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरमधून छान असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही छान आणि व्यवस्थित इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये इथे मी बॅटर काढून घेतलं आहे. आता मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि ते पाणीसुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने छान असं हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. तर आपल्याला हे बॅटर वीस मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर वीस मिनिटानंतर इथे मी झाकण काढून घेतलं आहे आणि बॅटर इथे पाहताय थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडंसं यामध्ये मी अर्धा पेलावर यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. तर व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परतला छान असं हे बॅटर एकजीव करून घ्यायचं. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे अर्धा चम्मचभर खायचा सोडा घालून घेतलाय. या ठिकाणी तुम्ही इनोसुद्धा घालू शकता अर्धा चम्मचभर. आणि एक चम्मचभर पाणी घालायचं वरून आणि सोडा ॲक्टिव्ह करून घ्यायचा. तर इथे पाहताय व्यवस्थित असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. अगदी फ्लफी आपलं बॅटर तयार झालं आहे. तर एका साईडला गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्याला आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्यानंतर दोन ते तीन पळ्या इथे बॅटरच्या घालून घ्यायच्या. तर इथे मी दोन पळ्या बॅटर घालून घेतलं आहे आणि जास्त आपल्याला स्प्रेड करायचं नाही आहे, थोडं स्प्रेड करायचं आणि यावरती आपल्याला किसलेला गाजर घालायचा आहे. थोडंसं बीटसुद्धा इथे मी घालून घेते. तर आपण आपण आज उत्तप्पा बनवणार आहोत, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की उत्तप्पा करून पहा. थोडीशी कोथिंबीर, थोडासा टोमॅटो, थोडासा कांदासुद्धा यावरती घालायचा, म्हणजे मुलंसुद्धा आवडीने हा उत्तप्पा खातील. तर व्यवस्थित असं सर्व घातल्यानंतर यावरती मी पावभाजी मसाला घालून घेणार आहे थोडासा, म्हणजे वरून थोडंसं भुरभुरून घ्यायचा. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर सांबार मसाला जरी तुम्ही वरून भुरभुरलात तरीसुद्धा चालेल. त्या तर गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा उत्तप्पा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय मस्त असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर एका बाजूने मी छान असा हा उत्तप्पा पलटी करून न घेता व्यवस्थित असा हा भाजून घेतला आहे. तर इथे मी दोन ते तीन उत्तप्पे तयार करून घेतलेले आहेत. तर हे तुम्ही उत्तप्पे मुलांना टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवून द्या, मुले आवडीने खातील आणि झटपट ही रेसिपी आपली तयार होते. तर इथे नारळाची चटणी आणि उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. तर खरंच ही रेसिपी झटपट तयार होते आणि इन्स्टंट अशी रेसिपी आहे आणि युनिक अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे, चपाती बेसनचा पिझ्झा. अगदी ही सुद्धा रेसिपी युनिक आहे आणि झटपट तयार होणारी आहे ही रेसिपी. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी कणिक अगोदरच भिजवून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे कणिक अगोदर भिजवून ठेवलेलं असेल किंवा दोन ते तीन पोळ्यांचं कणिक असेल उरलेलं तर त्याची ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट तयार होते. तर एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतले, थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो बारीक चिरलेला, किसलेला गाजर घालायचा. यामध्ये आपल्याला परत किसलेले बीटसुद्धा घालायचं, कारण लहान मुलांना आपण ही पौष्टिक अशी डिश देणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मचभर तिखट, चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. त्याआधी अर्धा चम्मचभर इथे गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातले आणि यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. जास्त एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सैलसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय तुम्ही अर्धी वाटी मी पाणी घेतलं होतं, त्यातले इथे मी थोडे थोडे पाणी घालून छान असं हे बॅटर इथे तयार करून घेते. खरंच ही रेसिपीसुद्धा युनिक आहे. लहान मुले तर ही रेसिपी आवडीने खातील, एवढी चवीलाही रेसिपी छान लागते. तर आपलं इथे बॅटरसुद्धा छान असं तयार झालं आहे. आता आपल्याला पोळी तयार करून घ्यायची आहे, चपाती लाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी एक कणकेचा गोला घेतला, कोरड्या पिठामध्ये घोलवून घ्यायचा आणि आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर व्यवस्थित इथे चपाती आपल्याला ही अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटून घेतल्यानंतर इथे पाहताय छान अशी आपली चपाती लाटून घेतली आहे. एका साईडला गॅसवरती तवासुद्धा मी पहिलाच गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा छान गरम झाला आहे. आता यावरती आपल्याला चपाती ठेवायची आहे. तर गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेला आहे. दुस पहिल्या बाजूने ही चपाती ही कोरडी झाली की नंतरच आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. पलटी करून घेतले, पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी चपाती शेकून घ्यायची. तर इथे पाहताय दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी चपाती शेकून घेतले आणि पलटी करून घेतले परतला, म्हणजे सर्व बाजूने चपाती छान अशी शेकून घेतले. आणि त्यानंतरच आपल्याला हे बेसनचं जे बॅटर आहे ते यावरती घालून घ्यायचं आहे. तर चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित आपल्याला हे बॅटर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. चम्मचने अगदी पातळ लेअर लावून घ्यायचा बॅटरचा, जास्त जाडही नाही लावायचा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे बॅटर आपलं लावून घ्यायचं आहे. तर इथे सर्व बॅटर इथे मी अशा पद्धतीने छान असं लावून घेतलं आणि वरची बाजू बाजू कोरडी होईपर्यंत आपल्याला थोडी वाट पाहायची आहे. तर त्याआधी एक चम्मचभर तेल सोडून घेतलं आहे. तेल सोडल्यानंतर वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे, तर चपाती पलटी करून घेतले आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ही चपाती आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. तर याला तुम्ही पराठा बोलू शकता किंवा तुम्ही याला पिझ्झासुद्धा बोलू शकता. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते.
तर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं चपातीला आणि अशा पद्धतीने चम्मचने वरून दाबून दाबून ही चपाती छान अशी पलटी करून व्यवस्थित अशी शेकून घ्यायची. तर इथे पाहताय छान अशी आपली चपाती शेकून घेतली आहे. आता यावरती चीज इथे मी घालून घेते आहे, कारण लहान मुले चीज असेल तर पटकन अशी ही चपाती संपवून टाकतील, अजिबात वेळ लागणार नाही. त्यामुळे इथे मी पी सॉरी चीज घालून घेतलं आहे. आणि चीज छान असं मेल्ट झालं आहे आणि व्यवस्थित आपलं हे मेल्ट झाल्यानंतर इथे आपली ही चपाती काढून घेतली आहे. आता गरम असतानाच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर पिझ्झा कटरने मी हे कट करून घेते. खरंच छान हा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. चपातीवर एकदा बेसन पीठ घालून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आपली तयार होते. तर इथे मी कट करून घेतल्यानंतर इथे पाहताय मस्त अशी दिसत आहे आपली ही रेसिपी. खूप छान असा आपला हा बेसनचा पिठाचा पिझ्झा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हे तुम्ही टोमॅटो केचपसोबत मुलांना खायला देऊ शकता. झटपट संध्याकाळच्या वेळीसुद्धा हा स्नॅक्स म्हणून देऊ शकता. अगदी झटपट हा पदार्थ तयार होतो. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. तर आपल्याला तिसरी रेसिपी पाहायची आहे, ती म्हणजे कोकणी पद्धतीचे घावणे आणि बटाट्याची भाजी. तर ही सुद्धा खूप सुंदर रेसिपी आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी चवीला छान लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पाच बटाटे मी बॉईल करून घेतलेले आहेत. तर बॉईल करताना इथे मी कुकरमध्येच व्यवस्थित असे बॉईल करून घेतले आहेत. तर कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता बॉईल करून घेतल्यानंतर हे आपल्याला सोलूनसुद्धा घ्यायचे आहेत. आणि इथे पाहताय तुम्ही छान असे हाताने मॅश होत आहेत आपले बटाटे. तर एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले, पाव चम्मचभर मोहरी, पाव पाव चम्मचभर जिरे, सात ते आठ कढीपत्त्याचे पाने, तीन कमी तिखटवाली हिरवी मिरची, कारण लहान मुलांना खायला द्यायचं आहे त्यासाठी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेत घातलेली आहे. पाव चम्मचभर हळद घालून घेतले आणि यामध्ये आपल्याला जो उकडलेला मॅश केलेला जो बटाटा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे.
चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित असं छान असं परतून घ्यायचं. तर खरंच ही रेसिपीसुद्धा छान होते आणि कोकणी पद्धतीची आहे, त्यामुळे नक्की करून पहा. तर यामध्ये थोडंसं थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घातल्यानंतर परतला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आणि यावरती दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आहे. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे, बाजूला ठेवूया. आता एका भांड्यामध्ये दोन वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ कसे बनवायचे म्हणजे घावण्यासाठी जे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते फॅनखाली व्यवस्थित वाळवून घ्यायचे. वाळवून घेतल्यानंतर घरघंटीमधून हे सरसरीत दळून आणायचे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर छान असं सैलसर तयार करून घ्यायचं आहे. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त सैलही नको. एकदम सैल असेल तर घावणे आपले व्यवस्थित येणार नाही आहेत. गॅसवरती कावील गरम करायला ठेवलेला आहे. कावीलला तेल लावून घेते इथे ब्रशने. जर तुमच्याकडे केलीचं सोप असेल त्याने सुद्धा ब्रश सॉरी तेल लावून घेऊ शकता. आता इथे एक पेला घेतलाय आणि त्यानेच आपल्याला हे घावणं सोडून घ्यायचं आहे. तर सोडून घेतल्यानंतर इथे पाहताय मस्त अशी आपली जाळी आलेली आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे घावणं शेकून घ्यायचं आहे. तर वरच्या बाजूने छान असं शेकून घेतलंय. आता पलटी केल्यानंतर दुसऱ्या बाजूने छान असं शेकून घेतलंय. इथे पाहताय तुम्ही. आणि एका चाळणीवरती घावणं काढून घ्यायचं म्हणजे जे यातली गरम हवा आहे ती पूर्णपणे निघून जाते. आणि इथे पाहताय छान असं मऊ लुसलुशीत आपला घावणा तयार झालेला आहे. तर इथे तीन ते चार घावणे इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे पाहताय तुम्ही मस्त असे जाळीदार मऊ लुसलुशीत कोकणी पद्धतीचे घावणे आणि बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला बटाट्याची भाजी बनवायची नसेल तर तुम्ही चहासोबत सुद्धा हे घावणे खाऊ शकता किंवा तुम्ही नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे ती म्हणजे चौथी रेसिपी. उकळत्या पाण्यामध्ये पोहे घालून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी रेसिपी नाश्त्यासाठी किंवा तुम्ही ब्रेक किंवा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर इथे एका कढईमध्ये एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. पाणी छान उकळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक वाटीवर पोहे घालायचे आहेत. पोहे घातल्यानंतर इथे पाहताय छान अशी उकळी काढून घ्यायची आणि उकळी काढल्यानंतर इथे पोहे व्यवस्थित असे नरम पडले आहेत. आता हे झाऱ्याच्या साहाय्याने इथे मी काढून घेते.
तर इथे झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेतलेत आणि हे थंड झालेत, एका चाळणीमध्ये काढून घेतलेत आणि त्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला हे एका मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धी वाटीवर रवा घालून घ्यायचा आहे. तर रवा तुम्ही कोणताही घालू शकता, बारीक जाड कोणताही चालेल. पाव वाटीभर दही घालून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटीभर पाणी घालून घेते. चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये एक चम्मचभर साखर घालून घेते. आता हे झाकण लावून व्यवस्थित असं हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर छान असं इथे फिरवून घेतलंय. आता एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त सैलही नाही आहे. तर इथे मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी यामध्ये मी घालून घेतलंय आणि आपल्याला हे व्यवस्थित असं हे फेटून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने. जेवढं चांगलं फेटाल तेवढा हा उत्तप्पा छान असा तयार होतो. तर इथे काही भाज्या ॲड करते. तर थोडासा टोमॅटो, थोडासा कांदा, थोडंसं किसलेलं बीटसुद्धा इथे मी घालून घेतलं आहे, थोडासा गाजर घालून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. म्हणजे हे उत्तप्पे खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतात. तर हे सर्व व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं. तर इथे पाहताय आपल्या बॅटर आपलं बॅटर खूप छान असं दिसत आहे, रंग तर सुरेख आलेला आहे. तर आपल्याला यामध्ये काहीच घालायचं नाही आहे, म्हणजे इनो किंवा सोडा न घालता आपल्याला हे झटपट असे उत्तप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि एक चटणी तयार करायची आहे. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक टोमॅटो, एक कमी तिखटवाली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चम्मचभर साखर आणि पाव चम्मच जिरे घालून घेतले आणि हे छान असं मिक्सरमधून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. तर आपली इथे झटपट अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तर आपण बॅटरकडे वळूया. बॅटर इथे पाहताय थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. तर यामध्ये थोडंसं इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे, पण इथे व्हिडिओ थोडासा स्किप झाला होता, त्यामुळे इथे तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई सॉरी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असं गरम झाला आहे. आता यावरती तेल लावून घ्यायचं ब्रशने आणि यावरती आपल्याला दोन पळ्या बॅटर घालून घ्यायचं आहे. तर बॅटर घातल्यानंतर इथे थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे, जास्त स्प्रेड करायचं नाही आहे. तर इथे पाहताय तुम्ही अगदी छान अशी आपल्या उत्तप्प्याला जाळी आलेली आहे. काहीही न घालता, सोडा किंवा इनो न घालता छान अशी उत्तप्प्याला जाळी आलेली आहे. तर यावरती आपल्याला एक चम्मचभर तेल सोडून घ्यायचं आहे आणि तेल सोडल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. अगदी अर्धा सेकंदासाठी इथे मी झाकण ठेवून घेतलंय. सा झाकण काढून घेते आणि व्यवस्थित आपल्याला हा उत्तप्पा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा उत्तप्पा छान असा शेकून घ्यायचा आहे. तर इथे छान असा शेकून घेतलाय, पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा शेकून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय तुम्ही शेकून घेतल्यानंतर परतला पलटी करून अशा पद्धतीने चम्मचने दाबून दाबून छान असा व्यवस्थित असा उत्तप्पा शेकून घ्यायचा. तर इथे पाहताय मस्त असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर इथे मी दोन उत्तप्पे तयार करून घेतलेले आहेत. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही मुलांना हा नाश्ता किंवा तुम्ही टिफिनला सुद्धा हा झटपट असा उत्तप्पा तयार करून द्या. अगदी पौष्टिक आहे हा उत्तप्पा आणि चवीला सुद्धा छान लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे मी चार दिवसाच्या चार रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर यातल्या कोणतीही रेसिपी तुम्ही बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे चटणीसोबत किंवा तुम्ही केचपसोबत सुद्धाही हा उत्तप्पा खाऊ शकता. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.